सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नांदणी हत्ती प्रकरणात पोलीस गाडीवर दगडफेक करणाऱ्या 125 जणांवर गुन्हे दाखल. नांदणी येथील स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी मठातील महादेवी हत्तीनीचा राधेकृष्ण एलिफंट वेलफेअर ट्रस्ट जामनगर गुजरात येथे हस्तांतरण करण्यासाठी सोमवारी दिनांक 28 रोजी रात्री काढण्यात आलेल्या मिरवणुकीदरम्यान मोठा गोंधळ झाला. हत्तीनीला रोखण्याचा प्रयत्न करत जमावाने पोलिसांवर व सरकारी वाहनांवर दगडफेक केली. या दगडफेकीत 12 पोलीस कर्मचारी जखमी झाले, तसेच वाहनाचे मोठे नुकसान झाले. या प्रकरणी शिरोळ पोलिसांनी 39 आरोपींसह 100 ते 125 अनोळखी इसमांविरुद्ध गुन्हा दाखल केला.
याबाबत अधिक माहिती अशी की नांदणी येथील स्वस्ती श्री चिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी मठातील महादेवी हत्तीनीला नेण्यावरून गेल्या 2 दिवसापासून वाद सुरू आहे. सर्वोच्च न्यायालयाने हत्तीनीबाबत निर्णय दिल्याने सोमवारी सायंकाळी नांदणी येथे मिरवणूक काढून हत्तीनीला पाठवण्यात येणार होतं. या मिरवणूक दरम्यान नांदणीतील भरत बँक चौक ते दिगंबर जैन अतिशय क्षेत्र परिसरात संशयित आरोपींनी पोलिसांच्या बंदोबस्ताला न जुमानता जोरदार विरोध करत शासकीय कामात अडथळा आणला. यामध्ये पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांच्यासह 12 पोलीस कर्मचारी जखमी झाले असून 7 शासकीय वाहनांचे अंदाजे 1.5 लाख रुपयांचं नुकसान झालं. या प्रकरणी स्वप्नील इंगळे, भूषण भरत मोगलांडे, रतन संजय चौगुले, पारस विश्वजित मगदूम, अमन रिजवान सनदी, प्रतीक चौगुंडा समगे, आकाश गणपती मिरजकर, कुमार सिद्धू माने, कुलभूषण कुमार पाटील, सुशांत शांतीनाथ दयाडे, निशांत शांतीनाथ घबाडे, संस्कार संजय पाटील, सूरज सुनील सावगावे, अक्षय महावीर मानगावे, नागेंद्र कल्लाप्पा मानगावे, वैभव भाऊसो मानगावे, अक्षय अनिल ऐनापुरे, चेतन अजित ऐनापुरे, रोहित राजेंद्र लाले, भूषण गोपाळ उळागड्डे, सम्मेद लाले, प्रशांत कुगे, सौरभ जांगडे, राहुल सर्जेराव पाटील, प्रतीक महावीर मगदूम, वर्धमान मातनाईक, प्रथमेश महावीर मातनाईक, आदित्य मातनाईक, अनिकेत दीपक चौगुले, गोमटेश अजित मगदूम, प्रज्वल मगदूम, सम्मेद अजित पाटील, सक्षम धन्यकुमार पाटील, सुधीर पाटील, पार्श्व पाटील, सागर शंभूशेट्टे, डॉक्टर सागर पाटील, स्वस्तिक पाटील, दीपक कांबळे आणि 100 ते 125 अनोळखी व्यक्तींविरुद्ध विविध गंभीर कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेतील 8 जणांना पोलिसांनी अटक केली असून त्यांना न्यायालयात उभं केलं जाणार आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड हे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, शिरोळ.